गावी जाणार असाल ना तर ही गोष्ट खरंच नक्की करून जा. तुम्ही सग तर तुम्ही सकाळी जी क्लिप बघितली ती आम्ही रिक्षाने निघालो होतो वेदूच्या स्कूलमध्ये, कारण की आज त्याचा होता रिझल्ट एट स्टँडर्डचा. आणि रिझल्ट म्हणजे आपण जे एक्सपेक्टेशन करतो ना त्याच्यापैकी काहीतरी थोडे कमीच आलेले आहेत, पण ठीक आहेत, म्हणजे एटी पर्सेंट आलेत त्याला. पण अजून यायला हवे होते, थोडी मेहनत अजून कमी पडते असं मला वाटतं. कारण की आपण आपल्याला माहीत असते की आपला मुलगा करू शकतो, पण त्यांचा आळस, त्यांचं इकडचं तिकडचं लक्ष या सगळ्यामुळे त्याचे पर्सेंटेज कमी झालेत. आणि तसंही ते पहिली ही नवीन शाळा होती त्यामुळेही थोडाफार फरक पडतोच. तर पण ठीक आहेत, एवढेही कमी नाही आहेत किंवा इतकेही चांगले नाही आहेत असं मी म्हणेन. कारण की आत्ताची जी कॉम्पिटिशन आहे त्या हिशोबाने आणि त्याचा जो अभ्यास आहे ना त्या हिशोबाने असं वाटतं की कमी आहेत. ठीक आहे, त्याला समजवलं आहे की तुला याच्यापेक्षा जास्त मेहनत करायची आहे, पुढचे दोन वर्ष अजून आहेत आपल्याकडे की आपल्याला अजून चांगली मेहनत करायची आहे. कारण की तुम्हालाही माहिती आहे की दहावी काय विषय आहे तो. तर चला ते सगळं तर आहेच. आणि मी आता शाळेतून आलो आणि मग नाश्ता पाणी केलं. आणि आज तसंही ठरलेलं होतं की आज ना एक वेगळी डिश बनवायची आहे, जी आहे सिंधी स्टाईलची पूर्ण, म्हणजे सिंधी लोकांची डिश आहे जी ते लोकं नाश्त्यामध्ये खातात. खूप लोकांना माहीत पडलं असेल तर ती आहे डाळ pakwan. ही डिश आम्ही जास्तीत जास्त कल्याणमध्ये खाल्ली आहे बहिणीकडे आणि वेदांतला खूप जास्त आवडते. तर रिझल्टचं तर असं काही नाही की रिझल्ट झाला म्हणूनच स्पेशल बनवते असं काही भाग नाही आहे. आधीच ठरलेलं होतं की आपण मंडेला बनवूया. तर आता मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ, म्हणजे चण्याची डाळ एक वाटी आणि पाववाटी मुगाची डाळ भिजत घातलेली होती दोन तीन तास, आणि त्यानंतर कुकरला लावून घेतली, त्याला शिट्ट्या वगैरे झाल्यात, शिजली ती डाळ. आणि आता आपल्याला बनवायचं आहे pakwan. तर पकवानसाठी आधी पीठ मळून घ्यायचं असतं, तर ते सगळं करूया. आणि चला मग आजचा व्हिडिओ स्टार्ट झालेलाच आहे, तर पूर्ण व्हिडिओ कसा जातो बघूया. आणि जेव्हा मी ट्रिपवरून आली त्यानंतर कदाचित हा दा व्हिडिओ शूट करते. तर ट्रिपवरून आल्यावर एक ना सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही गावी जाणार असाल ना तर ही गोष्ट खरंच नक्की करून जा. तुम्ही सगळीकडे ना कॉक्रोच, पाली यांची औषधं मारून जा जर तुम्ही दहा दिवसांसाठी जात असाल तर. आता त्याच्या पुढचं मला माहीत नाही, पण मला कॉक्रोच खूप जास्त दिसत होते माझ्या घरी, त्यामुळे ना मी औषध मारून गेलेले होते. आणि जेव्हा घरात आले दहा दिवसानंतर सगळीकडे ना त्या असा सडा टाकलेला होता कॉक्रोचांचा, छोटे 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 कॉक्रोच. आणि माझ्याकडे एक मस्त ऑनलाईन मी घेतलेलं एक औषध आहे, तर ते एवढं छान आहे. आता मी ते टाकलं होतं आणि कसं दहा दिवस घर बंद, काही त्यांना खाण्यासाठी काही उपलब्ध नव्हतं, म्हणजे वरच्यावर काही कशामध्ये जर दिसत असतील तर तर त्यामुळे ना ते काय असेल माहीत नाही, आणि औषधाचा पण इफेक्ट, पण पूर्ण कॉक्रोच गेलेले आहेत माझ्या घरातले, आता तरी मला कुठेच दिसत नाही आहे. आणि दर तीस दिवसातनं मी एकदा हा उपक्रम करतच असते कॉक्रोचांसाठी, कारण की आमचे ते होतात, कारण की कितीही क्लिनिंग केलं तरी कॉक्रोच हे होतच आहे. त्यामुळे क्लीन झाले, त्याच्यानंतर सगळं दोन तीन दिवस क्लिनिंगमध्ये गेले माझे. त्या ते काही मी शूट केले नाही, कारण की भरपूर काम होतं घरातले, परत कपडे धुण्यापासून क्लिनिंग ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता मस्त चकाचक क्लीन झालेलं आहे, कॉक्रोच कुठेच नाही आहे. जर तुम्ही गावी जात असाल तर प्लीज कॉक्रोचचं अजून कसलं औषध असेल ते सगळं मारून जा आणि दहा दिवसासाठी घर सोडून द्या. आल्यावर बघा कसंही आपल्याला क्लीन करायचं असतं आणि हे तसंही क्लीन करायचंच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्यातल्या त्यात होऊन जाईल. तर एकदा ही एक ट्रिप नक्की ट्राय करून बघा तुम्हाला कशी वाटते, किंवा तुम्ही करतही असाल, मी नव्याने केली तर असंही असू शकतं. तर चला आजचा व्हिडिओ कसा कंप्लीट होतो ते बघूया. चला, आजची जी आपली स्पेशल डिश आहे डाळ pakwan, त्याच्यातला एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे pakwan. तर इथे आपण त्याची तयारी करूया. तर इथे मी घेतलेलं आहे जवळजवळ हे एक मोठी वाटी मी मैदा घेतलेला होता, पण मला वाटलं की तो कमी आहे, त्यामुळे मी त्याच्यानंतर परत त्यामध्ये ॲड केलेलं होतं ते एक वाटी कणकेचं पीठ, म्हणजे कणिक मिक्स केलेली होती. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नुसतं ऑथेंटिक म्हणाल तर नुसतं मैद्याचं असतं, पण थोडंसं टच देण्यासाठी म्हणा, आपला इंडियन टच किंवा हेल्दी टच, तर त्यासाठी म्हणून मी हे त्याच्यामध्ये कणिक वापरलेली आहे की, आणि माझ्याकडे खरं म्हणजे मैदा थोडा कमीच होता, त्यामुळे मी सुद्धा कणिक वापरली. या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करून तुमच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. तर याला व्यवस्थित आपल्याला छान मळून घ्यायचं, एकदम सैलसर नाही आणि एकदम घट्टसर नाही, आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. त्या हिशोबाने तुम्ही ते छान असं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल लावून ना त्याला आरामात ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित छान मुरण्यासाठी. तर जवळजवळ आपण याला इथे अर्धा तास ठेवून देणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर आपण याचे pakwan जे आहे बनवायला घेणार आहोत. तर हा माझा पहिला पहिला प्रयत्न आहे, पण आता हा बघूया कसा सक्सेस होतो की नाही ते, पण बऱ्यापैकी झालेला होता. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल. तर अशा पद्धतीने मी इथे छान झाकून ठेवून दिलेलं होतं. तर या डाळ पकवानसाठी आपल्याला एक छान अशी चटणी बनवायची असते. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली होती, थोडासा पुदिना घेतला, त्यानंतर लसूण लसूण टाकले, जिरे टाकले, त्यानंतर आपली हिरवी मिरची तिखट ज्या हिशोबाने तुम्ही घ्याल त्या हिशोबाने, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये मी टाकली होती थोडासा आंबटपणा येण्यासाठी म्हणून एक छोटीशी कैरीची फोड टाकलेली होती, कारण की जरा चटपटीत चांगलं लागेल आपली. आपण लिंबू टाकतोच, तर आता लिंबू नसल्यामुळे कैरीचा वापर केलेला होता. आणि ही मस्त अशी चटणी छान ग्राइंड करून घेतलेली होती. यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही डाळवासुद्धा टाकू शकता. तर ही बघा, ही हिरवीगार चटणी, थोडीशी कोथिंबीर आपल्याला सर्व करण्यासाठी लागणार आहे आणि बारीक चिरलेला कांदा. ही एक मी आम्ही जशा पद्धतीने डाळ pakwan खाल्लं त्या पद्धतीची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शूट करते. तर इथे मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ छान शिजवून घेतलेली होती, त्यामध्ये हळद टाकलेली होती, त्यानंतर इथे मीठ, धनजिऱ्याचे पूड, बस इतकंच साहित्य टाकलेलं होतं. तुम्ही वाटलं तर यामध्ये तडकासुद्धा टाकू शकता, पण म्हटल्याप्रमाणे ह्या अशाच पद्धतीने होतं, त्यामुळे मी असंच बनवले. तर हे बघा, आपले छान सगळे पदार्थ तयार झालेले आहे.
तर तुम्ही बघितलं असेल तर आपल्या डाळ रेडी आहे, त्यानंतर हिरवी चटणी रेडी आहे, कोथिंबीर रेडी आहे आणि जर गोड चटणी म्हणाल ना तर माझ्याकडे एक पिचकू म्हणतात ना, पिचकू आहे, तर मी ते थोडंसं ॲड करेन. मला असं वाटतं आता हे माझं थॉट आहे की याला ना आपण मस्त फोडणी दिली ना आपलं याची लाल तिखटाची तर खूप चांगली वाटेल. मी वेदांतला म्हटलं पण वेदांतला मम्मी प्लीज ते ऑथेंटिक जसं असतं ना तसं बनव, त्याला ती टेस्ट हवी आहे परत, तर म्हणून मग फोडणी नाही दिली, नाही तर फोडणी दिल्यावर अजून चांगलं लागेल कदाचित. बघेन मी एखाद्या वाटीमध्ये ट्राय तर करेनच. तर म्हणून त्याला फोडणी दिली नाही आहे, फक्त हळद मीठ आणि थोडंसं जिरे पावडर टाकलेलं आहे त्याने, जेणेकरून त्याला चव येईल. पण त्या वरणावर आपल्याला परत सगळं दोन तीन चटण्या आणि कांदा हे सगळं टाकून छान सर्व करायचं आहे, त्यामुळे त्याला परत तशी चव येईल. पण ते आपलं मराठी स्टाईल कुठेच जात नाही, <laughs> फोडणी आपल्याला प्रत्येक ह्याच्यात पाहिजे असते. ते थोडंसं रुखं सुकं वाटतंय ना, मला पण तेच वाटत होतं, म्हणून मी म्हटलं ठीक आहे चला आता सध्या याला खाऊ द्यावं, नंतर आपण बघू आपल्याला काय करता येईल. तर हे सगळं झालेलं आहे सेट, आता फक्त pakwan बनवायचे बाकी आहे. तर मी आता थोडा वेळ झाला भिजवलेला आहे, त्यामुळे मी अजून अर्धा तास तरी थांबून बनवेन. तोपर्यंत मी काल दुबई थीम पार्क म्हणून लागलेला आहे इथे नालासोपारा वेस्टला, जर इथले कोणी असेल तर एकदा नक्की जाऊ शकता मुलांसोबत. चांगलं वाटतं काहीतरी बघण्यासारखं वेगळं. मेला मेला प्रत्येक वेळेस मेला होतो, तर हे वेगळं आहे काहीतरी, जरा फोटो वोटो चांगले काढायला मिळतात त्यासाठी. तर तो आम्ही काल रात्री तिथे गेलेलो होतो, तर तो व्हिडिओ मी आता एडिट करते आणि तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत बघितलेलाच असेल, कसा वाटला नक्की सांगा. आणि जवळपास असेल तर नक्की एकदा मुलांसोबत जाऊन या. त्याची अशी स्पेसिफिक डेट दिलेली नाही आहे की किती तारखेपर्यंत असेल, पण माझ्या मते मेपर्यंत तरी असावी, आता सुट्ट्याच आहे त्यामुळे. आणि बाकी हे सगळं आता लवकर लवकर जायचं होतं, त्यामुळे सगळं जरा भांडे वगैरे टाकूनच गेलेली होती मी. तर आता सगळं आटोपते आणि मग pakwan बनवायला घेईन आणि मग छान असं त्याला हे करेन. या सुट्ट्यांमध्ये ना मी आता सुट्ट्या लागल्याच आहे, तर आल्यानंतर मी दोन तीन नवीन गोष्टी केल्या ज्या मी कधीच केलेल्या नव्हत्या. त्या म्हणजे एक जेली बनवली, एक पुडिंग बनवलं, त्यानंतर अजून एक काहीतरी पदार्थ बनवला होता, आता नावसुद्धा आठवत नाही आहे. आता हा एक आता दुसरा पदार्थ घेतला आहे बनवायला. म्हणजे मुलांच्या सुट्ट्या असतात पण आपला एक नवीन क्लास सुरू होतो कुकिंगचा असं वाटतं. चांगलं वाटतं काहीतरी एक नवीन आपल्या ॲडिशनमध्ये जमा होत जातं, ॲड होत जातं, आपली लिस्ट जरा जरा मोठी होत जाते. तर ज्याला कुकिंग आवडतं त्याला ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आवडतात. तर म्हणून सगळा वेळ मस्त कुकिंगमध्येच जातोय माझा मे महिन्याचा वेळ. कारण का फिरून झालं, साफसफाई झाली, सगळं झालं. आता आपलं जे आवडतं काम आहे निवांत वेळेत करावं, असं येण्या जाण्याची घाई नाही की मुलं ह्याच वेळी येतील आता ह्याच वेळी द्यावं लागेल, थोडा उशीर झाला तरी चालतं. त्यामुळे जरा फुरसदी आहोत आणि गरम गरम मुलांना खायला मिळतं, तेही चांगली गोष्ट आहे. तर तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा सुरू आहे नक्कीच सांगा. आणि या सुट्ट्यांमध्ये ना मी शॉपिंग पण बऱ्याच केली. आल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याकडे कपडेच कमी झालेत, त्यानंतर आल्यानंतर मी शॉपिंग केली, जाताना तर केली नाही, म्हटलं पुढे कामी येते त्यासाठी. तर काय काय केली ते तुम्ही तुमच्यासोबत मी I think next व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि अजून आपल्याला pakwan रेडी करायचा आहे त्यासाठी. तर तुम्हाला माझी व्हिडिओ कशा वाटतात नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करत चला. आणि तुमचा सपोर्ट असल्याशिवाय ग्रोथ होत नाही. त्यामुळे तुमचा सपोर्टही तितकाच महत्त्वाचा आहे किंवा काय चेंजेस हवे असेल तेही नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल आणि मी त्या हिशोबाने चेंजेस करेल. कारण की डेली ब्लॉगच्याने पटकन सांगितलं तर आपल्याला सुचतं की अच्छा आपण हे करू शकतो. आपल्या डोक्यातही असतात आयडिया, पण ते समोरच्याला पटतातच असं नाही ना. आणि इथे जर ग्रो व्हायचं असेल तर तुमचं मतही तितकंच महत्त्वाचं आहे त्यासाठी. तर चला आधी मी सगळी कामं आटोपते आणि मग आपण आपलं पकवान बनवूया. तर आता इथे आपलं पीठ आहे ते छान तयार झालेलं होतं आणि आता आपण याला छान लाटून घ्यायचे. थोडेसे मोठेच लाटणार आहे, खूप छोटे नाही, पुरीपेक्षा थोडेसे मोठे असतात पकवान. तर तसे चांगले पातळ याला लाटून घ्यायचे तुम्ही, जेणेकरून ते क्रिस्पी होतील, एकदम असं क्रिस्प पाहिजे त्याला, त्यासाठी. तर बघा पहिले ना एक दोन थोडे थोडे आपले चुकतच असतात, नंतर आपल्याला एकदम जजमेंट येतं आणि असं वाटतं की येस आता पट पटकन म्हणजे परफेक्ट जमेल असं. तर त्याच पद्धतीने माझा हा पहिला जो आहे ना तो थोडासा जाडा झालेला होता. त्याच्यानंतर मला कळत गेलं की अच्छा आपल्याला अशा पद्धतीने लाटायचं आहे. तर हे असे पकवान आपल्याला छान मीडियम हीटवर तळून घ्यायचे आहेत आणि भरपूर फोकच्या साहाय्याने आधी त्यांना हे करून घ्यायचे आहे, सगळे छिद्र पाडून घ्यायचे जेणेकरून ते एकदम फुगणार नाही पुरीसारखे, आपल्याला कडक हवे आहेत त्यासाठी. तर असे छान आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि थोडेसे मोठेच बनवलेले होते मी की चला दोन तीन खाल्ले तरी पटकन पोट भरेल या हिशोबाने. तर लो फ्लेमवर अशा पद्धतीने छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि असे भरपूर मी पकवान बनवले, जवळजवळ मी इथे पाच ते सहा बनवलेले होते, कारण वेदू आणि मी आम्ही दोघंच जणं खाणार होतो, गार्गी तर काही खाणार नव्हती त्यासाठी. तर माझे इथे पकवान तयार होत आहे आता. तर सगळे पकवान तयार झाले आणि आता चला एक मस्त काम करूया, ते म्हणजे प्लेटिंगचं, जे आजकाल मला खूप जास्त आवडतं. म्हणजे साधं सिंपल, असं काही खूप मोठं नाही, पण छान वाटतं जेव्हा ताट सजतं ना पूर्ण त्या पद्धतीने. तर इथे चटणी, कांदा, कोथिंबीर, डाळ, पकवान आणि मी थोडीशी कैरी घेतलेली होती. त्याचप्रमाणे अजून थोडंसं चटपटीतपणा येण्यासाठी किंवा थोडंसं स्पायसी वाढवण्यासाठी मी तळलेल्या मिरच्यासुद्धा होत्या. तर एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने मस्त असं पकवान डाळ वाढून घेतलेली होती. त्यानंतर मिरची, त्यानंतर इथे आहे ती हिरवी चटणी. इथे मी गोड चटणी टाकलीच नाही कारण की वेदांचं नाही होतं म्हणणं. आणि हे असे पकवान, तर मस्त अशी डिश तयार झालेली होती. दिसायलाही किती चांगली दिसते ना, एकदम चमचमीत.
कितना? हमें एक हज़ार दो सौ देना है, लेकिन हमारे पास सिर्फ तीन सौ है। फिर चले जाओ यहाँ से, निकलो।
तर फायनली आपला डाळ पकवान पूर्ण रेडी झालेला आहे.
चलो काम पर लग जाते हैं गर्ल्स।
आता हे थोड्याशा गरम गरम आहे त्यामुळे असं पटकन तुटणार नाही, थोडासा म्हणतात ना अशा येईल कारण की गरम आहे,
हमें फसाड और पेंट्स को साथ में लगाना होगा। लेगो पर इन्वेस्टमेंट इतना भरोसेमंद है।
थंड झाली.
उप्स, लगता है मैं यहाँ फंस गई हूँ।
ट्राय.
वो बढ़िया।
जमली जमली, थोडीफार जवळपास आली आहे.
अब हमें फसाड पेंट करना है। चलो शुरू करते हैं।
फोडणी टाकायला पाहिजे, अजून चांगली लागेल. तर चला, ज्याची ही डिश होती त्याला देऊया आणि विचारूया त्याचा रिव्ह्यू कसा आहे.
तुम कौन सा रंग चुने? हाँ, क्या?
जर चांगली आहे.
मेरी तरफ
टेस्ट.
जशी खाल्ली होती तशी दिसत आहे.
कुछ पिलोज फेंको। ठीक है।
त्या टेस्ट खालचा तो खालचा तो न हे आहे ना.
अब क्या फेंकूं? कोई पिलो नहीं बचा।
खरा खरा रिव्ह्यू द्या.
शायद ये। चलो भी, तुम क्या कर रही हो बेन? बस थोड़ा, और मुझे ये पसंद है।
सेम आहे पक्का?
नहीं।
जमली?
माफ करना हनी, मैंने ये जानबूझकर नहीं किया। क्या तुम ठीक हो? नहीं।
तर त्याला तर ही डिश खूप आवडली आणि त्याने खूप आवडीने खाल्ली, भरपूर अशी मस्त. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच सांगा आणि ही डिश एकदा नक्की ट्राय करून बघा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओ.